होती है, कोई किया. आज फिल्टर लावू का मी? रोज रोज नॉर्मली नको. अरे इसकी बैंड की बजे बजे, हाँ इसकी बैंड की बजे बजे. होय, हे काही चांगलं नाही. हाय, तो ये तो अच्छा नहीं लग रहा है बाबा. ये भी नहीं, ये तो बहुत ही गंदा लग रहा है ये. हो बापरे, मी तर कशी दिसायला लागले. <laughs> नको बाबा, आपलं रोजचंच बरं आहे बिना फिल्टरचं. आत्ता बघा किती छान आले मी चांगलं याच्यात. हे तर थोडंसं नॉर्मल चांगलं आहे, पण नको, आपलं बिना ह्याचं चांगलं. अरे इसकी बैंड की बजे बजे, इसकी बैंड की बजे बजे, गाड़ी पे गोटी हो, कोटी पे रानी हो, तो कन्याकुमारी हो. मेरे दिल से रिश्ता पुराना है, आंखों में इसमें रिश्ता पुराना है, आंखों में हर सबको मिटाना. दिलक छपक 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 वाजत राहते रे दिलक छपक. कन्याकुमारी हो, हो. अरे इसके बैंड की बजे बजे, अरे इसके बैंड की बजे बजे, कोठी पे गाड़ी हो, गाड़ी में रानी हो, कन्याकुमारी हो. हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर पावसामुळे आमच्याकडे काही लाईट नाही, त्यामुळे मी थोडा वेळ आहे, तर पटापट या. इसके बैंड की बजे बजे, हाय इसके. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कुणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तुम्ही खातात भाकरी, बाबासाहेबाची सही आहे र. सई भीमाची भाकरीवर कशी पावर फुल है र. हो, तुम्ही खातात भाकरीवर, तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबाची सही है र. का बरं नेटवर्क नाही का?
बोला नमस्कार. कमेंट करा. अयो, मला कमेंटच दिसत नव्हत्या. हाय नमस्कार. बाकी काय चाललंय? मजेत आहात का? हो, मजेत आहे. काय कृतिक लोकर संतो दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल thank you. मलिकांजी काय मला नाही कळालं. <laughs> रोकर. जेवण झालं? हो संतो दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? बाकी काय चाललंय? मजेत आहेत का? मस्त गाणे म्हणू लागले मी छान. <laughs> मी आपला हॅलो मॅम. हॅलो दीपक दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. विकत ओके ओके, लाईक केला आहे, thank you. Ramakrishna दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. तुम्ही आराम सरम बसा ना, म्हणजे मला नाही कळालं. Good afternoon, thank you दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे बरं का. कृतिक हाय भाभी बी we live तुमचं स्वागत आहे बरं का. सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. <laughs> इतके जवळ का बसलात? मग मला दिसत नाही ना ते काय ते, म्हणून जवळ बसावं लागतं. माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही ना की एकात तुम्हाला दाखवायला आणि त्याच्यात वाचून तुम्हाला दाखवायला, त्यामुळे जवळ बसावं लागते. ओके. म्हणा की एक गाणं तुम्ही. खाता त्या भाकरी बाबासाहेबाची सही आहे. पूर्ण म्हणा. ओके, नक्की. <laughs> कसं खूप भारी आहे. कॅमेरा लांब ठेवा. याच्यावरती लांब ठेवत नाही, मग मला वाचता येत नाही. पाऊस आहे का? हो की दादा, रामदादा, पाऊस आहे. तुमच्याकडे आहे का? हाय नीले निखिल्स. हाय, नमस्कार नमस्कार. लाईव्ह तुमचं स्वागत आहे. चेड्डे आहे का? रामकृष्ण दादा बोला. जेवण वगैरे झालं का दुपारचं? माझं तर नाही झालं अजून. नाही झालं आता, म्हणजे असं जेवावंसं वाटत नाही. छान फिगर आहे तुम.
बॉम्बल, तुमचं पण स्वागत आहे. Thank you माझं स्वागत केल्याबद्दल. का उपास आहे का? नाही हो, उपास नाही, नाही उपास नाही. असंच <laughs> जाऊ दे म्हटलं. So cute cute. दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. ताई आहेत का दादा आहेत? So cute, thank you. बोला, का उपवास आहे का? नाही नाही, उपवास काय नाही, असंच पावसाचं नको वाटतं. मॅडम, तुम्ही जेवण केलं नाही असं चेहरा तुमचा नाराज दिसतो. नाही हो, जेवण केलं नाही. जेवण नाही केलं तरी चेहरा माझा चांगला आहे दादा. लाईव्ह तुमचं स्वागत आहे जी. कुठून आहेत तुम्ही? नमस्कार, नमस्ते नमस्ते ताई, नमस्ते दादा, संजय दादा, जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. कुठे आहेत तुम्ही? मी रायगड. बोला, तुम्ही कुठे आहेत? नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मा जेवण करून घ्या. <laughs> नाही नाही हो दादा, जेवण ना संध्याकाळीच. जय शिवराय, जय शिवराय दादा. तुम्ही नवीन फर्स्ट टाईम आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा बरं का. लाईट नसल्यामुळे थोडंसं हे वाटेल तुम्हाला. यश कुठून आहे? यश, मी रायगडवरून आहे. तुम्ही कुठून आहेत? मी करड. हो, मला माहिती आहे संजय दादा, <laughs> खरंच माहिती आहे मला. करडहून ना? हो, केलं. Thank you. Like पण करा आणि सबस्क्राईब पण करा नवीन. यश दादा, तुम्ही पण लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून आहेत ते सांगा. रणजित दादा बोला. खंडागळे. असं काही नाही बरं का, चांगला आहे चेहरा. हो का? हो, केलं. मी मुंबई. ओके, मुंबईला कुठे राहता? मुंबई, मुंबई, ओके. सध्या पाऊस आहे ना मुंबईला. मी हॅलो ताई, पाऊस आहे का? हो, आहे की पाऊस. तुमच्याकडे आहे का? आताच पडून गेला, आता सध्या नाही आहे चालू, बारीक बारीक आहे. जोराचा पडून गेला आत्ताच. ओके, कुठून आहेत तुम्ही? नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा बरं का. केला आवडते का? नाही आवडत मला, वजन वाढतं ना. भगत भगत आहे का? बघते. नाही, ओके.
काय म्हणलं तुम्ही? मला काही कळालंच नाही बरं का. कशाची रे बाबा? ताई नमस्कार. सांगलीकर, जय भीम, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, जय भीम. बाळूमामाच्या नावानं चांग भलं दादा. सागर दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे फर्स्ट तर. जय शिवराय, जय भीम, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. Thank you live आल्याबद्दल. का काय बोलती पब्लिक? मनोज दादा बोला. आताच आले मी पण, बरंच आज लवकर आलात. सागर दादा बोला. Like done sister, thank you like done केल्याबद्दल. ओके. किसन दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे बरं का. हां, संतोष दादा गाणं बोलायचं. संतोष दादा गेले का तुम्ही? संतोष दादा आहेत आहेत. सई भीमाची भाकरीवर कशी पावर फुल हाय र. हो हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सई हाय र. चहा पिला का ताई? नाही नाही हो दादा, चहा नाही पिला. इंडियन किसन दादा, like done sister, thank you. बोला, जेवण झालं का? पाऊस आहे का? सागर दादा, चहा पिला का ताई? नाही, मी चहाच पित नाही. ओम गणेश. मला का बरं जांभळी आली माहिती नाही. ओम गणेश हाय, नमस्कार. लाईव्ह तुमचं स्वागत आहे. अरे बापरे, भीमाची वाघीण मीरा कांबळे. मीरा ताई, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. जय भीम, जय भीम, जय भीम. कोमल, झाला का चहा? नाही हो ताई, आम्ही चहाच नाही पित. आम्ही सकाळीच नाही बनवते, या टायमाला नाही. मीरा ताई नमस्कार. सागर दादा बोलतायत. AC चालू करा. लाईट कुठं आहे AC चालू करायला? <laughs> पावसानं लाईट गेली ना. लाईट नाही आमच्याकडे, म्हणून तर नेटवर्क नाही ना. नमस्कार सागर दादा. चालू केलेली होती, योगेश झोपला होता तर. लाईट जाऊन 1-1.5 घंटा झालं, पण अजून आलीच नाही. हर्षल मंगल हाय, नमस्कार. लाईव्ह तुमचं स्वागत आहे. आणि हा, नक्की कुठून आहेत ते सांगा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा बरं का. नमस्कार सागर दादा. मीराताई नमस्कार करताय दादा.
राहुल दादा, मीराताई, तुमच्याकडे पाऊस आहे का? राहुल दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का? सांगा. मीराताई, चहा झाला का? दादा आले का नाही कामावरून? नाही पाऊस. ओके. विका दादा आले का नाही? सई भीमाची भाकरीवर कशी पॉवरफुल है र. हो, तुम्ही खातात भाकरीवर, तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबाची सही है रे. बोला मीराताई, बोला. जय भीम, नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम, प्रशांत सागर दादा बोला. अश्विन. विका दादा बाहेर गेला आहे. हो का? विका दादा बाहेर गेले का? बरं, बरं, बरं. गेले आहे. ओके. मी पाणी आणाय गेलते. चेहरा पण धुवून होतो. बोला. ताई, चहा झाला का? मीराताई, सागर दादा, अश्विन बॉम्बे काय? बोंबले. अश्विनी, बोला ताई, कसे आहेत तुम्ही? कोमलताई, पाऊस आहे हो का? आमच्याकडे पण आहे, आता थोडासा कमी झालाय, पण लाईट पण त्यामुळंच गेली हो ताई, त्यामुळं काय हे नाही बरं का, थोडं समजून घ्या. जर नेटवर्क गेलं तर तसं नाही जाणार, 2GB आहे ना. तुम्ही लाईव्हला कधी येणार आहात? 10 तारखेला येणार होतात ना?
अरे बोला पटापट कमेंट करा मला. चहा, माझा चहा झाला आत्ताच. हो का ताई? सगळे चहा वगैरे हे ते सगळे पितात हो. मग त्याचं वेट लॉस म्हणजे असं वेट का वाढत नाही? माझं तर काही न करून सुद्धा वाढले. चहा पित नाही मी, जास्त गोड खात नाही, तरी पण माझं वजन वाढले. चहा तर बिलकुलच नाही. म्हणजे टेन्शन आहे बाबा, एकदा जाड झालं ना प्रत्येक गोष्ट हातात खायला घ्यायची आणि ठेवून द्यायची. <laughs> खूप अवघड आहे. सागर दादा गेले का? बोला बोला सागर दादा. मीराताई बोला. असं काही नसतं. मग का हो ताई, माझं वजन माझं असल्यामुळं मला कशातच जास्त असा इंटरेस्ट येत नाही. नाहीतर व्हिडिओ वगैरे काढायला भरपूर काढतं माणूस, पण थोडंसं असं मनात दुःख येतं ना, त्यामुळं माझं वजनच वाढतं. म्हणते ना मी चहा वगैरे किती 6-7 वर्ष झालं मी चहा सोडलाय. नुसतं वजन वाढू नये म्हणून. 7 वर्षात माझं वजन वाढलं. अगोदर मी 2 टाईम चहा वगैरे सगळं प्यायची माहिती आहे. जे खावंसं वाटलं ते खायची. ते खूप अवघड झालंय. वेट लॉस करणं म्हणजे खूपच कठीण काम झालंय. आपल्याला सगळ्यांना वाटतं की आपण बारीक असावं, बारीक असावं, पण काय सगळ्यांना शक्य नसतं. ज्याचं शरीर बारीक सुदृढ असेल ना, तो खरंच नशीबवान माणूस आहे बरं का. व्यायाम करा. करते ना ताई, दोन टाइम व्यायाम करते मी, सकाळ संध्याकाळ. जास्त याचं म्हणजे असं सिजर झाल्यामुळं पण जास्त योगा वगैरे करता येत नाही ना. नाहीतर त्रास होतो. त्यामुळं तरी पण मी करत असते. मग योगाने त्रास व्हायलाय तर परत मी ती सायकल घेतली. तर सायकलनी नवीन नवीन त्रास झाला, पण आता नाही. मी रोज सकाळी व्यायाम करते. हो का? बापरे, व्यायाम करायला वेळच नाही भेटत मला तर. बापरे, सकाळी लवकर उठावं लागते. त्यांना काढून द्यायचं, त्यांना काढून दिल्याच्या नंतर मग मी माझं रुटीन सुरू करते, योगा, मग नंतर गरम <laughs> पाणी वगैरे असं सगळं. खूप अवघड झालंय, मला तर खूप टेन्शन आहे माहिती आहे. मला कमेंट करा पटापट या. कुठे गेले सगळे? आल्या आल्या भरपूर असे होते माहिती आहे, <laughs> पण सगळे गेले.
बोला मीरा ताई, जाऊन दे, येतील हळूहळू. सई भीमाची कशी पावर. म्हणून तर तुमचं वजन कमी आहे हो, माझं वजन थोडं कमी झालंय. हो का ताई? योगा करताय तुम्ही सकाळी? बापरे, खरंच तुम्ही पण खूप बारीक छान आहेत बरं. <laughs> तसंच माणूस छान वाटते. जाड झाल्यानं काय नाही, 100 रोग हा शरीरात घेऊन फिरायचं आणि ते काय चांगलं वाटते का? जाड माणूस बिलकुल चांगलं नाही वाटत. <laughs> पण आता काय करणार, वजन वाढलं त्याला काहीच करू शकत नाहीत. खरंच कोणाला वेट लॉस विषयी काही माहिती असेल ना तर मला नक्की सांगा. माझं वजन थोडं कमी झालंय. हो का? सई भीमाची भाकरी पावर फुलार. हो ताई, जास्त बारीक पण छान वाटत नाही. काय करताय? काय नाही, याच्यासोबत खेळते, वेट लॉसची जरा जर्नी बघते. जास्त बारीक पण छान दिसत नाही. हो ताई, बारीक पण छान नाही वाटत. मनू दादा बोला. रणदिवे दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही? जे काय करताय सांगा, तुम्ही सांगा. ऑफिसला नाही गेले का? बघा आवाज.